एकदा शाळा स्ट्रक्चर उभं राहिलं, शाळेचं मॉडेल उभं राहिलं, मग आता ग्रामस्थांचा सहभाग पुढं कसा राहिला पाहिजे. ग्रामस्थ शाळा चालू असताना स्वच्छतेपासून, आमचे सकाळी मुलं साडेआठला शाळेमध्ये येतात, शाळा साधारणतः दहाला चालू होते, तोपर्यंत मुलं आधीच आलेली असतात, कारण ते पालकांना त्यांची घाई असते आम्हाला जाऊ द्या शाळेत पहिलं. आणि मग आमचे ग्रामस्थसुद्धा आठ नऊला इथं आलेले असतात, मुलांबरोबर स्वच्छता करीत असतात. कारण स्वच्छता हे राबवण्याचा अभिमान अभि हे अभियान नाही, तर स्वच्छता हे मूलभूत तत्व आहे आपलं. कारण हे आपल्याला शाळेतच शिकवता येऊ शकतं. मी नेहमी सांगत असतो की जर जगाच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जर कुठं असतील तर ती शाळेमध्ये आहे. स्वच्छता अभियानात आपण फक्त झाडूपुरते मर्यादित आहेत. स्वच्छता अभियान जर मुलांना खाली शिकवलं, सत्तर वर्षापूर्वी जर आपल्या गुरुजींनी आपल्याला झाडं लावा झाडं जगवा, पाणी अडवा पाणी जिरवा ही पावसावरची कविता शिकवत असताना जर शिकवला असता तर आज आपल्या भारतामध्ये आपल्याला ही अभियानं घ्यायला लागली नसती, आपल्या शासनाचा वेळ गेला नसता. परंतु त्यावेळेच्या शिक्षकांनी आपल्याला हे शिकवलं नाही, म्हणून आता शाळेमध्ये शिकवायचे, मुलांना झाडं लावायची, झाडं जगवायची. आणि ऑक्सिजनच्या काही कंपन्या नाहीत, ऑक्सिजन कुठून मिळतो, झाडापासून मिळतो, हे आपण मुलांना समजून सांगितल्यानंतर दरवर्षी वाबळेवाडीची शाळा प्रत्येक मुलाला आम्ही दोन झाडं देतो आणि त्या झाडांचं संगोपन त्यांनाच दिलेलं असतं. ते फक्त एक व्हिजिट करून आम्ही चेक करतो, त्या मुलांनी मोठ्या माणसापेक्षा चांगल्या पद्धतीने झाडं वाढवलेली असतात. प्रत्येक मुलाला दरवर्षी दोन झाडं द्यायची, मग ती झाडं लावा आणि झाडं जगवा या अंतर्गत ती मुलं खूप छान काम करतात, त्यांना छोटी छोटी बक्षिसं दिली जातात, ती मुलं खूप खुश होतात. त्यांची उलटी आवड असते की आमचं झाड बघायला चला. मग हे काय होऊ शकतं, तर हे शाळेत शिकवल्यानंतर होऊ शकतं. आणि प्रत्येक मुलगा आमचा शाळेच्या गेटच्या आतमध्ये येत असताना शाळेच्या गेटला पाया पडतो, कारण शाळा हे मंदिर आहे, त्या मंदिराच्या पाया पडल्यानंतरच आपण आत जायचंय. नम्र झाला भूता त्याने कोंडिले अनंता, ज्याला गेटवरती नम्र होता आलं तो शिक्षणामध्ये नम्र होऊन उच्च पात्रतेत जाऊ शकतो. हे ज्वलंत उदाहरण आहे. कारण संतांनी जे काही अभंग केले ते काही आपल्याला पाच हजाराचा कीर्तनकार देऊन आपल्याला करमणूक करण्यासाठी नाही दिलेला, कारण जो कीर्तनकार येतो तो पैशासाठी येतो. मग शाळेमध्ये आपल्याला हे सगळं शिकवायचं आहे, कारण जो सांगणारा आचरणात नाही तोपर्यंत ऐकणारा आचरणात येत नाही. तुकाराम महाराज ज्या गावामध्ये कीर्तन करायला जात होते त्या गावाचं पाणी पित नव्हते, म्हणून तिथं लोकांवर तर त्यांचं प्रा लोकांवरती परिणाम होत होता, लोकांना ते सांगितलेलं पटत होतं. आता आपल्या गावामध्ये कोणाच्या गावामध्ये सत्तर वर्ष झाले सप्ताह चाललाय, कोणाच्या गावामध्ये ऐंशी वर्ष झाले सप्ताह चाललाय, पण संध्याकाळी सप्ताह संपल्यानंतर ज्यांनी सप्ताह भरवलाय त्यांची भांडणं सुरू आहेत. त्याचं कारण काय? सांगणारा आचरणात नाही म्हणून ऐकणारे आचरणात नाही. मग वाबळेवाडीकरांनी केले आणि मग सांगितले. आम्ही प शाळा उभी केली आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लोक लोकसहभाग सांगण्यासाठी सुद्धा आम्ही ग्रामस्थ जाऊ त्या ठिकाणी गेलो. आम्ही कुठल्याही एक रुपयाचं कोणाचं पॅकेज घेतलं नाही. आम्ही आमची स्वतःची गाडी, स्वतःचं डिझेल, कारण आम्हाला माहिती होतं जोपर्यंत वैराग्यातून सांगितलं जात नाही तोपर्यंत लोक ऐकत नाही. आणि आम्ही सांगितल्यानंतर खूप सारे औरंगाबाद असेल, वाशिम, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दीड लाख शिक्षक वाबळेवाडीला फॉलो करीत होते की लोकसहभागातून उभी राहिलेली शाळा ही कशी असते.
आणि म्हणून वाबळेवाडीकरांनी जो काही कोटी दो दोन कोटीची जागा दिली, परत हे इन्फ्रास्ट्रक्चरसाठी लागणारं जे काही फाउंडेशनसाठी लागणारा खर्च होता, हा सगळ्या लोकांनी लोकसहभागातून उभा केलेला आहे. हे संपूर्ण जे काही उभं राहिले ते लोकसहभागातून उभं राहिलेलं आहे. म्हणून आपली जर शाळा मोठी करायची असेल तर आपल्याला लोकसहभागाशिवाय पर्याय नाही आणि लोकसहभागातूनच होऊ शकतं. शासनावर विसंबून राहिल्यानंतर आपल्या मुलांचं भविष्य घडू शकत नाही. म्हणून प्रत्येक माणूस व गावाचा शाळेमध्ये आला पाहिजे, त्याला शाळा आपली वाटली पाहिजे आणि जोपर्यंत शाळा आपली वाटत नाही तोपर्यंत तो शाळेसाठी शाळेसाठी काही करू शकत नाही. म्हणून प्रत्येकाला सहभागी करून घेणं हाच खरा लोकसहभाग आहे आणि मग शाळेची उन्नती होऊ शकते. वाबळेवाडीला जवळपास दीड लाख शिक्षक फॉलो करतायत, महाराष्ट्रातल्या बहुसंख्य शाळा फॉलो करतायत, त्याचं कारण ते आहे. आणि आम्ही पाहिलेले आहे की लोकसहभागातल्या शाळा ह्या उत्तम पद्धतीने उभे राहिलेल्या आहेत आणि म्हणून लोकसहभाग आपण सर्वांनी या ठिकाणी नोंदवलाच पाहिजे अशी आमची वाबळेवाडीकरांचं ठाम म्हणणं आहे. आणि म्हणून आम्ही वाबळेवाडीतून ही शाळा उभी केलेली आहे आणि याचा आदर्श संपूर्ण महाराष्ट्रासमोर आम्ही उभा केलेला आहे. वेळ प्रसंगी आमच्या लोकांनी एक जेवणावळीसुद्धा बंद केल्या होत्या यात्रेच्या. पाहुणा रावळा आम्ही पाच वर्षे जीव घातला नाही, त्याचे उरलेले पैसे सगळे आम्ही यात्रेचे शाळेला दिलेले आहेत आणि म्हणून शाळा इथपर्यंत उभी राहिलेली आहे. कारण अनेक विषयामध्ये सरांनी तर जवळपास दहा प्रयोग उभे केले होते. दहा प्रयोगाला लागणारं साहित्य असेल किंवा काय असेल ते सगळं आर्थिक असेल, भौतिक असेल, सगळं ग्रामस्थांनी उभं केलं होतं. हा लोकसहभाग वाबळेवाडीकरांनी उभा केला होता आणि म्हणून वाबळेवाडी शाळा उभी राहिली. धन्यवाद.